नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे रायगडमधून. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या प्रश्नावर रायगड प्रेस क्लबचे मुख्यमंत्र्यांना लेखी निवेदन. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची पाहणी दौरा केला. महामार्गाच्या दुरावस्थेबाबत रायगड प्रेस क्लबच्या वतीने सातत्याने आंदोलने करण्यात आली. प्रशासन व मंत्रालय स्तरावर अनेक निवेदने देण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन रायगड प्रेस क्लबच्या वतीनं पदाधिकारी आणि पत्रकार यांच्यामार्फत एक लेखी निवेदन देण्यात आले. आजवर या रस्त्याकडे सावत्र भाऊ म्हणून पाहिलं गेलं, आता या रस्त्याकडे लाडका भाऊ म्हणून पहा, अशी विनंती रायगड प्रेस क्लबच्या वतीनं करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री यांनी लवकरात लवकर नवीन तंत्रज्ञान वापरून हा रस्ता सुस्थितीत करण्यात येईल, अशी ग्वाही दिली.
आणि चालू केलेलं आहे.
काम चालू केलं.
आजपर्यंत सरकारचा जो हा सावत्र भाऊ होता, तो आजपासून लाडका म्हणून आम्ही हे करतो.
हो, लाडका महामार्ग. जास्तीचे खराब रस्ते आहेत, त्याच्यामध्ये डीएलचे म्हणजे एक प्रकारचं त्याच्यामध्ये एक मिक्स असतं, फायबर असतं, डांबर असतं आणि सिमेंट असतं, ते करतोय. दुसरीकडे आपण पुढे चाललोय, ते भोगरा आहे ना, ती डायरेक्ट प्रिकास्ट टाकतोय, डायरेक्ट प्रिकास्ट आणली आपण, म्हणजे डायरेक्ट रोडचे स्लॅब बनवणार, ते तिथे जाऊन जोडणार फक्त. ती म्हणजे असे चार टाईपचे आपण याच्यात करतो.
आणि आम्हाला समजलं म्हणजे विशेष म्हणजे तुमची तब्येत बरी नसताना पण तुम्ही दौरा कॅन्सल न करता
17 वर्ष आम्ही
आता आपल्या इकडच्या लोकांची खड्ड्यामध्ये त्रास होऊन तब्येत खराब होते.
17 वर्ष साहेब. देशमुख साहेबांचा फोन आला का?
एक दिवस झाली तर काय प्रॉब्लेम?
सर, अंतर आपलं तसं कमी राहील.
हा.
अंतर आपलं कमी आहे ना, अंतर आता पट्टा मधलाच राहील.
नाही, नाही, हे
पुढे चांगला झालेला आहे, मागे आहे.
सर, 17 वर्ष आम्ही भेटलो, येत्या 7 महिन्यात.
गणपती आमचं.